Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. मराठा आरक्षण मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास जाहीर पाठिंबा. हदगाव शहर कडकडीत बंद. हदगाव तालुक्यातील सर्व नागरिकांनी मराठा आरक्षण उपोषणास जाहीर पाठिंबा देण्यात आला. मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथे उपोषणास बसले असता सर्व नांदेड जिल्हावासियांनी बंदची हाक देण्यात आली. बघूया त्यांच्या प्रतिक्रिया.
मराठ्याचे क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील आज सहा सातवा दिवस आज उपोषण करत आहेत. अन्न त्याग केला त्यांनी, पोटात अन्नाचा कण नाही. आज मरण यात्रा भोगत आहेत. म्हणून त्यांच्या समर्थनार्थ आज आम्ही नांदेड जिल्हा बंदची हाक दिली. त्यामध्ये हदगावमध्ये कडकडीत बंद पाळत आहोत. आणि अजून पण याच्यावर जर या शासनाने कुठे दखल नाही घेतली, याच्या पुढे तीव्र आणि उग्र आंदोलन होतील आणि इतिहास लिहिला जाईल मराठ्यांचा. आज मनोज जरांगे पाटलाला यांचा षडयंत्र आहे की डाव आहे मारून टाकायचा, याचा विचार करावा राज्य शासनाने. विरोधी पक्षाला सुद्धा माझा सवाल आहे, तुम्ही निवेदन निवेदन देऊन फक्त तुम्ही आमची समज काढता, तुम्ही का रस्त्यावर उतरत ना आमच्या सोबत? हा, आणि राज्य सरकार खुर्चीत बसून आज जागा वाटपामध्ये मशगूल आहे आणि तुम्हाला मरण मनोज जरांगे पाटलाच्या तब्येतीची तीळ मात्र चिंता नाही. आज घेण्याच्या खातीरचं सरकार झालं. आज तुम्हाला सांगतो, संबंध महाराष्ट्रातला मराठा समाज पेटून उठला तरी हे काच्या जीवावर गोष्टी करत आहेत, हे फक्त पैशाच्या जीवावर गोष्टी करत आहेत. याला वाटतं पैसा दिला की हा समाज फुटते, पण याद राखा बेटे हो, देव काळ गेला आता. आता मराठा समाज म्हणजे जरांगे पाटलाच्या शब्दावर एकत्र आलेला आहे आणि हा समाज कदापि फुटणार नाही. तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला राजकारण करायचं नाही. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, तुम्ही आज पदसिद्ध मुख्यमंत्री हा म्हणून तुम्हाला आम्ही विनंती करत आहोत की जरांगे पाटलाच्या केसाला जरी धक्का लागला, जीवाला धक्का झाला लागला तर तुम्हाला हे परवडणार नाही. मराठा समाज काय जे तुम्हाला चांगलं माहित आहे, तुम्ही त्याचा आता परीक्षा घेऊ नका. लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करून, जरांगे पाटलाच्या मागण्या मान्य करून आमच्या माणसाला वाचवा, अन्यथा तुम्हाला हे परवडणार नाही.